महात्मा फुले योजनेचे राज्यभरात 647 कोटी रुपये थकले, तर नांदेड जिल्ह्यातील 63 रुग्णालयात 16 कोटीहून अधिकची रक्कम शासनाकडे थकली आहे. विधानसभेच्या निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजना मात्र ही लाडकी बहीण योजना आरोग्य विभागाच्या योजनेच्या मुळावर उठली आहे. महात्मा फुले आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णालयात वैद्यकीय उपचार खर्च दिला जातोय, पण मागील 2 महिन्यापासून हा खर्चाचा परतावा शासनाकडून मिळाला नाही. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील 63 रुग्णालयात आर्थिक फटका सहन करावा लागतोय. लाडकी बहीण योजनेमुळे राज्य शासनाला अनेक महत्त्वाच्या योजनांना कात्री लावावी लागली आहे, तर शिष्यवृत्तीसह इतर योजनांचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आले, परंतु आता या योजनेचा महात्मा फुले आरोग्य योजनेलाही फटका बसत आहे. त्यात नांदेड जिल्ह्यात 63 रुग्णालयाचे 15 कोटी 92 लाख 92 रुपयाची थकबाकी आहे. असे असताना योजनेत नवीन रुग्णालयाचा समाविष्ट करण्याची प्रक्रिया अद्याप देखील सुरूच करण्यात आली आहे. रुग्णालयाची बिले थकली असली तरी एकही रुग्ण योजनेपासून वंचित राहू नये याची जबाबदारी प्रशासनाने घेतल्याची माहिती डॉक्टर दीपेश शर्मा यांनी दिली.
जनआरोग्य योजनेअंतर्गत रुग्णालयांचे बिल थकीत जरी असले तरीही कुठलाही रुग्ण हा लाभापासून वंचित राहत नाहीये. नांदेड जिल्ह्याचा विचार केला तरी आजपर्यंत एकही रुग्ण आपण लाभापासून फक्त थकबाकी बाकी असल्यामुळे आपण वंचित ठेवलेलं नाहीये.
काय असेल आव्हान?
माझे आवाहन रुग्णांना एवढंच असेल की जास्तीत जास्त रुग्णांनी या महत्वाकांक्षी योजनेचा लाभ घ्यावा. तसेच रुग्णालयांना देखील आवाहन असेल की कुठलाही लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी.
महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे पैसे याचा त्रास हे 1.5 ते 2 वर्षापासून आहे. काही काळ सरकारने आम्हाला पैसे दिले, परत आता 3 महिन्यापासून आम्हाला हे पैसे मिळत नाहीत, देणे बंद झाले. आमची आर्थिक अडचण होत असून रुग्णसेवेवर याचा परिणाम आगामी काळात होऊ शकतो. नांदेडमधील 16 ते 17 कोटी रुपये थकबाकी असल्याचा माहिती इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रल्हाद कोटकर यांनी दिली.
शासनाला माझी विनंती आहे, आम्ही जे शासनाची महत्वाकांक्षी आरोग्य योजना आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, ही गरजू आणि सामान्य रुग्णांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. परंतु योजना चालवण्यासाठी पैसे लागतात. आम्ही प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स आहेत, आम्हाला काही लिमिटेशन्स आहेत आणि एका लिमिटनंतर आम्ही हे आर्थिक ताण सहन करू नाही शकत. शासनाला माझी विनंती आहे की वेळोवेळी जर पेमेंट आले तर अनइंटरप्टेड सर्व्हिसेस आम्ही चांगल्या रीतीने देऊ शकतो.
किती बाकी?
शासना माझ्या माहितीनुसार महाराष्ट्रामधील संपूर्ण रुग्णालयाचा 650 करोडपेक्षा जास्त पेंडन्सी आहे आणि नांदेड जिल्ह्याचा विचार केला तर 17 ते 18 करोड रुपये पेंडिंग आहे.
मागच्या 2 महिन्यापासून जर असे अंगीकृत रुग्णालयांना पैसे आलेले नाहीयेत, पण आम्ही समन्वय साधून आहोत डिस्ट्रिक्ट टीम सोबत आणि आम्हाला आशा आहे की लवकरच शासन आम्हाला ते पैसे देईल म्हणून. त्याचा रुग्णसेवेवर बिलकुल परिणाम होणार नाही. जरी समजा थोडासा विलंब पैशाला जरी झाला तरी एकाही रुग्णाला उपचार मिळाले नाहीत असं होणार नाही. रुग्णालय सगळं त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं रुग्णालयांचे उपचार करतील.
तर लाडकी बहीण योजना ही बंद करण्यात यावी असे माझे मत असल्याचे डॉक्टर हंसराज वैद्य यांनी सांगितले. लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजना बंद करण्याच्या मार्गावर आहेत. या पावसाळी अधिवेशनात ही योजना बंद करून टाकावी. देश विकला तरी एवढा पैसा आपण उभा करू शकत नाही. आपली प्रगती खुंटत आहे. ही योजना सुरू ठेवणं हे काय शहाणपणाचे लक्षण नसल्याचा दावा डॉक्टर हंसराज वैद्य, ज्येष्ठ नागरिक समाजसेवक यांनी केला आहे.
महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली आणि त्यांच्या ज्या काही ज्यांचा जो काही उद्देश होता तो सफल झाला खरा आहे, पण ह्या योजनेमुळे अनेक योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. जसे की आरोग्याची योजना अत्यंत गरजेची असून सुद्धा कुठल्याच जिल्हा रुग्णालयाला सुद्धा पैसा नाही आणि औषध पाणी नाही. तसंच ह्या बाकीच्या शैक्षणिक विभागाचं सुद्धा झालेलं आहे आणि त्याच्यामुळं आपला भारत देश जवळपास ॲग्रिकल्चरल देश किंवा कृषी प्रधान देश म्हणून प्रसिद्ध असलेला, त्याचे सुद्धा सगळ्या योजना बंद पडण्याच्या मार्गावर आहेत आणि अशी कुठलीही योजना सध्याला कार्यान्वित ठेवण्यात आलेली नाही. ज्यामुळं माझं असं स्पष्ट मत आहे की त्यांनी ही ह्याच पावसाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजना तात्काळ बंद करावी आणि त्यांना असं वाटतच असेल की मतदान आपल्याला व्हावं आणि मतदानाच्या मुळं आपण जर केलेलं असावे तर 20% हा ज्येष्ठ नागरिक समूह हा मतदान करणार आहे. आजपर्यंत त्यांनी प्रामाणिकपणे मतदान केलेलं आहे. कुठल्याही आमिषाला बळी न पडता अत्यंत प्रामाणिकपणे मतदान करून अनेक सरकारे त्यांनी बघितलेले आहेत. सरकार ते बनवू शकतात, सरकार घालवू शकतात. तर माझं असं स्पष्ट सरकारला विनंती आहे की त्यांनी ही लाडकी बहीण योजना बंद करून लाडके ज्येष्ठ मायबाप योजना कार्यान्वित करावी, जेणेकरून सरकारचाही फायदा होईल आणि जनतेचाही फायदा होईल. त्यांना इतर आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गोवा, दिल्ली, झारखंड, उत्तर प्रदेश, उत्तरांचल, पंजाब, हरियाणामध्ये त्यांना ज्येष्ठ नागरिकांना जिथे गरजवंत आहेत, माझ्यासारख्या श्रीमंत डॉक्टर, इंजिनियर, वकील किंवा कुठल्याही उद्योगपतीला 125 वर्ष जगला तरी 5 पैसेही देऊ नये, पण गरीब, गरजवंत, दुर्लक्षित, उपेक्षित, वंचित शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, विधवा माता तथा दिव्यांग ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी ही योजना लागू करावी आणि म्हणजे जेणेकरून ते आता मरणांत दशेत असलेले हे ज्येष्ठ नागरिक चांगले राहतील आणि देशाची शान वाढेल. देशामध्ये, जगामध्ये एक उदाहरण होईल की ज्येष्ठ नागरिकासाठी आपण काहीतरी करतो आहोत, त्यांच्या ऋणात आपण आहोत, त्यांचं ऋण आपण फेडत आहोत असं होईल. म्हणून शासनाला विनंती आहे की त्यांनी लाडकी बहीण योजना तात्काळ बंद करावी आणि जर सरकार करत नसेल तर हे तर मी जनतेला अशी विनंती करेन की जनतेने उठाव करावा, ही जनचळवळ उभी करावी आणि जनतेने हे लाडकी बहीण योजना कामाची नसतानाही चालू ठेवण्यात येऊ नये, एवढंच या ठिकाणी जनतेला विनंती करतो. अशी त्यांनी चळवळ उभी करावी आणि थांबावं.